गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज मैत्रिणींनो वांग्याची भाजी दाखवणार आहे. अशा पद्धतीनं <clears throat> माझ्या पद्धतीनं अशी लंबट वांगे कापून घ्यायची मैत्रिणींनो. आणि घेताना मैत्रिणींनो ताजे असे मोठे मोठे वांगे बघून घ्या. हे 3-4 वांगे मैत्रिणींनो मी कट करून घेतलेत. आणि त्याच्यामध्ये असं पाणी ठेवायचं आणि घेताना स्वच्छ म्हणजे धुवून हे करून कट करून असे लंबट कापायचे उभे. पुन्हा नंतर आपल्याला घ्यायचे लसण, अद्रक आणि खोबऱ्याची पेस्ट घेतली. इथं घेतलाय काळा मसाला, हळद पावडर आणि मीठ घेतलंय मैत्रिणींनो. आणि आपल्याला लागणार आहे तेल. तर आपण आता तेल घालू. 2 चमचे तेल घालायचे आपल्याला, छोटे 2 चमचे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची जिरी, मोहरी. जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायची मैत्रिणींनो. चांगली ही होऊ द्यायची, फुलं द्यायची मैत्रिणी, त्याचा टेस्ट उतरती. पुन्हा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे मैत्रिणींनो लसण, अद्रक आणि खोबऱ्याची पेस्ट. हे ना पेस्ट चांगली भाजून घ्यायची तेलात आपल्याला. ब्राऊन दिसायला मैत्रिणींनो तुम्हाला खोबरं आणि हे ब्राऊन होऊ द्यायचं. झालं बघा ब्राऊन. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे वांगे. वांगे टाकायचे, मीठ टाकायचे आपल्याला, हळद टाकायची आणि मसाला टाकायचा आहे, काळा मसाला घरचा. हलवून घ्यायचं हे चांगलं. ह्याच्यात टाकायचं पाणी मैत्रिणींनो अंदाजाने, तुम्हाला जशी पाहिजे तशी करा. ह्याला चांगली उकळी आणायची मैत्रिणींनो मस्तपैकी. किती छान कलर आलाय बघा भाजीला. चांगली उकळी आणायची, गॅस कमी करायचा. आधी एक उकळी आणूत आणि मग गॅस कमी करूत. बघा मैत्रिणींनो उकळी येईल आता आणि तरी सुद्धा आली मैत्रिणींनो भाजीला.
आता ह्या स्टेजला मैत्रिणींनो शेंगदाण्याचा कुट्टा घालायचा आपल्याला. अंदाजाने 2 चमचे घालायचा, छोटे 2 चमचे. चांगलं मिक्स करून घ्यायचं हे. आणि ह्याला मैत्रिणींनो 10 ते 15 मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं. शिजवून घेऊ आपण आता. गॅस कमी करायचा. तयार आहे मैत्रिणींनो आपली वांग्याची भाजी, काळ्या मसाल्यातली रसरशीत. बघा किती छान आहे, कलर मस्त आलाय. आता गॅस बंद करायचा, खायला तयार आहे मैत्रिणींनो. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.